ही
दहा जुलै रोजी पंढरपूर येथील एका नामांकित हॉटेलमध्ये जो काही लाच देणे आणि घेण्याचा जो प्रकार झालेला आहे, आमदार साहेबांचे स्वीय सहाय्यक श्री नितीन सरडे यांनी सांगितले की हा आमचाच कार्यकर्ता आहे, असे ते किरण किरण घोडके यांच्याबद्दल जो काय व्यवहार झालेला आहे तो त्यात त्यांनी सांगितले की हा किरण घोडके कामगारांचा नेता आहे, ते कामगारांचे नेते नाहीत व नव्हते, हे सांगायसाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतलेली होती.
ते कामगार बी नाहीत.
काम मुळामध्ये ते स्वतः कामगार नाहीत किंवा व्यापारी ठेकेदारही नाहीत, त्यामुळे त्यांना पैसे घ्यायचा आणि द्यायचा आणि किंवा कामगार नेता संबोधन जायचं तर आम्ही किंवा दुसरं कुणी त्यांना संबोधायचा काही विषयच नाही.
कोण कोणच नाही ते
याच्यामध्ये नितीन सरडे यांचा काय विषय काय आहे? याच्यामध्ये नितीन सरडे.
हा, त्यांनी सांगितलं की हा आमचा कार्यकर्ता आहे. विधानसभे कारखाना या निवडणुकीच्या वेळेस आणि विधानसभा निवडणुकीच्या टायमाला त्यांनी त्यांचा प्रचारात वापर वगैरे केलेला आहे, आमचा कार्यकर्ता आहे हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
मग तुमच्याबरोबर आंदोलनाला त्यांनी सहभागी झाले होते तेव्हा तुम्हाला कळलं नाही का ही त्यांचे कार्यकर्ते?
साहेब, आम्हाला त्यांनी माझा वैयक्तिक पाठिंबा तुम्हाला आहे म्हणल्यानंतर आम्हाला उठवता येतंय का?
नाही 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 आम्ही मला सामाजिक कार्य करायची आवड आहे, मी मी तुमच्याबरोबर उपोषणाला बसतोय एवढं सांगितलं.
हां,
आणि आम्ही रीतसर ज्या परवानग्या घेतलेल्या आहेत एस पी साहेबांकडे किंवा कमिशनर साहेबांकडे, कलेक्टर साहेबांकडे, ह्या ह्या पत्रामध्ये त्याचा कुठलाही उल्लेख नाही.
कलेक्टर साखर आयुक्त.
काही दिवस तुमच्याबरोबर उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी स्वतःच उपोषण सोडलं होतं,
होय,
हो.
त्यावेळेस तुमच्यातल्याही काही जणांनी त्यांना सहमती दर्शवली.
नाही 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 एक एक कामगार नाही त्यांच्याबरोबर.
पण तुमच्या सोबतचे काय कामगार तिथून उठून परत नंतर इथं त्यांच्या हातामध्ये काय पैसे दिसले,
आम्हाला पैसे मिळाले कारखान्याच्या समोर त्यांनी बाईट
आम्हाला पैसे मिळाले म्हणून
पैसे घेऊन माघारी आली म्हणा.
दिली.
तुम्ही त्याची काय परत नंतर दखल वगैरे घेतली नाही का?
नाही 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 इथं इथं मिळाले नाहीत, पंढरी कारखान्यात आल्यावर.
हॅलो, सांगतो त्या सांगतो ज्या वेळेला ह्या किरण घोडकेने समजा ही दिली, बाईट दिली, कोण मीडियावाले आणली होती, कुणी आणली होती आम्हाला माहीत नाहीत, परंतु त्यांनी बाई बाबा क क उपोषण संपले. आमचं उपोषण संपलेलं नव्हतं. आमचं उपोषण पंधरा दिवस ते अठरा दिवसापर्यंत शेवटच्या चाललेलं आहे. आणि आमच्यातून फूस लावून काय लबाड लांडगेने सहा सात लोकं आणली होती, पैसे घेतले, पैसे घेऊन त्या सात लोकांनी परत रिटर्न एकवीस लोक तिथं आमच्या तिथं उपोषणस्थळी आलेले होते.
आता तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी आहे, आमचं जी बारा टक्के बारा टक्क्याचा फरक, पंधरा टक्क्याचा फरक, एकतीस महिन्याचा पगार, एक बोनस आणि रिटेन्शन रिटेन्शन अलाउन्स आणि हंगामी क कर्मचाऱ्याचा हक्काचा रजा पगार, ही आमची मागणी ही आहे.
राहिलेली ग्रॅज्युएटी राहिलेली ग्रॅज्युएटी
रा राहिलेली ग्रॅज्युटी.
आता असा एक प्रश्न उपस्थित केला जातोय, विठ्ठल साखर कारखान्याची निवडणूक झाल्यानंतर आता तीन वर्ष होत आले, आजपर्यंत जी कामगार आहेत तुम्ही रिटायर झालेले कामगार, त्यांनी त्यांच्या रकमेसाठी या रकमेसाठी आजपर्यंत कुठलंही आंदोलन केलं नव्हतं, परंतु आत्ताच हे आंदोलन का होत आहे?
हां हां
अकरा महिन्यांपूर्वी त्यांना
थांबा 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 थांबा.
हा बोला बोला.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या चेअरमन साहेबांनी कारखाना निवडणुकीच्या प्रचार प्रचार काळात प्रचार काळात सभासदांचे, कर्मचाऱ्याचे, ऊस वाहतूक ठेकेदारांचे पैसे दिल्याशिवाय मी मुळी टाकणार नाही, बरोबर आहे. आणि ह्यानंतर तीन वर्षे सतत कारखाना चालला, सव्वीस लाख चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग झालं, तरीही पैसे दिले नाहीत. ह्या चेअरमन साहेबांनी प्रति टनाला तीनशे रुपये जादा आपल्याला शिल्लक नफा मिळतो म्हणून सांगितलं. मग त्या तीनशे रुपये प्रमाणे चोवीस लाख सव्वीस हजार क्रशिंग दिलेलं आणि अधिक आता महाराष्ट्र शासनाच्या थक हमीवर एन सी डी सी बँकेने पैसे दिलेले, ह्याचा जर व्यवहार केला तर तो कुठं कुठं गेलेला आहे तो तेवढा आम्हाला सांगावा किंवा तुम्हाला पत्रकाराला सांगावा.
एकूण रकमेच्या तुम्ही म्हणताय की शंभर टक्के रक्कम होती, त्यातली पंच्याहत्तर टक्के रक्कम तुम्ही पोच झाली असं सांगितलं होतं
नाही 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 नाही
नाही,
माध्यमात,
ग्रॅज्युटी असती ग्रॅज्युटी असते त्याचे पंच्याहत्तर टक्के मिळाले दिले,
ग्रॅज्युटी
म्हणजे उरले पंचवीस टक्के.
बाकी नाही नाही उरलेले सुद्धा नाही येऊ शकत. आमच्या मागण्या आहेत ग्रॅज्युटी पूर्ण, एकतीस महिन्याचा पगार, पंधरा टक्के वेतनवाढ, बारा टक्के वेतनवाढ, हक्काच्या रजेचा पगार, रिटेन्शन अलाउन्स आणि काही लोकांचा राहिलेला फंड, प्रॉव्हिडंट फंड, ह्या सर्व रकमा आम्हाला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे.
फंड
ही केव्हापासून अका पैसे यांना आले इतके एन सी डी सी दिली यांच्या
पैसे पंचवीस ऑगस्टला आले, पंचवीस ऑगस्टला पैसे आले. पंचवीस ऑगस्टला पैसे आल्यानंतर आम्ही दोन तीन चार महिने वाट बघितली. चेअरमन साहेबाला म्हणलं आम्ही विनंती केली, एक पाच पाच दहा दहा कर्मचारी जाऊन विनंती केली, त्यांनी कुठल्याही कर्मचाऱ्याला अजिबात पैसे देतो म्हणलं नाही, नुसतं होय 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 ह्या नावाखाली केलं. आम्ही ज्या वेळेला बाबा ही उपोषणाचा पत्रकार परिषद त्यावेळेला त्यांना ती जाग आली.
तुम्ही आंदोलन चालू केल्यापासून आतापर्यंत चेअरमन अभिजित पाटील तुम्हाला भेटलेत का आणि त्यांच्याशी काही संभाषण झाले का?
हां, भेटले होते, साखर आयुक्त कार्यालयात मिटिंगला भेटले होते.
काय? हा,
मी ह्या कर्मचाऱ्याचं म्हणले म बऱ्यापैकी सहकार्य केलेलं आहे.
त्यांचं बोलणं झालं. त्यांचं बोलणं झाल्यानंतर साहेब म्हणलं मी एक मिनिट बोलू का? बोला म्हणले. आपण जर ह्या विठ्ठल कारखान्याच्या रिटायर कर्मचाऱ्याला एकाला सहकार्य केलं म्हणून सांगा, तर आम्हाला एकाला सहकार्य केलं असलं तर आम्हाला एक रुपया बी देऊ नका. त्यांनी त्याच्यावर प्रतिउत्तर काहीसुद्धा दिलेलं नाही, दिलेलं नाही.
आणि उपोषण स्थळी भेटच दिली नाही.
हां, मी उपस्थान तळाला भेट दिली नाही,
पवार साहेबांनी भेट दिली, अजितदादांनी भेट दिली, पण हे येऊन दोनदा येऊन गेले, एकदा सुद्धा नाही.
नाही दिली.
आता पुढची दिशा काय असणार तुमच्या आंदोलनाची? का थांबलंय आंदोलन?
पुढचे पुढचे पैसे न जर नाही दिले आम्हाला, आम्ही वाट बघणार आहे, नाही वाट बघणार नाही तर अजून साखर आयुक्तालयासमोर पत्र देऊन आम्ही अजूनही सुद्धा उपोषण तिथं करणार आहे.
नाही नाही नाही, तुमची वाट बघणार.
मला कुठल्याच राजकीय नेत्याने दिलेलं नाही, संचालकाने बी नाही, कुणीच दिलेलं नाही, कुणीच दिलेलं नाही.
आणि आणि भेट देणे त्यांची गरज आहे, कारण ते त्यांना समाजाशी किंवा जनतेशी त्यांचा संबंध आहे. त्यांना उद्या मतदान आम्हाला, आम्ही कारखान्याचे सभासद आहे, पंढरपूरचे नागरिक आहे, त्यांना कुठल्या ना कुठं आम्ही मतदान करणारच की. त्यांची त्यांनी उलट येऊन भेटायलाच पाहिजे होतं सगळ्यांनी.
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
त्यांनी कुणी
हा
त्यांना काय इशारा देऊ इच्छिता?
काय आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला काय पुढची गोष्ट करायची, पाऊल उचलायचे ते आम्ही उचलणार.
बरं, अजून एक महत्वाचा प्रश्न आहे.
हा
विठ्ठल साखर कारखाना बरेच वर्षे बंद होता. शेतकऱ्याचे सभासद अतिशय अडचणीत काळजीत होते. जी कारखाना बंद पडलेला होता तो कारखाना अभिजित पाटलांनी चालू केलाय, कर्ज घेऊन का होईना चालू केलाय. ह्याच्या संदर्भात तुम्हाला काय,
आता त्या संदर्भात अण्णा तुम्ही बोला ना.
एक मिनिट हा, नाही एक मिनिट काका, आता ही ऑफ रेकॉर्ड राहू द्या,
याच्या संदर्भात तुमची प्रतिक्रिया काय?
हां,
ऑफ रेकॉर्ड ठेवा.
हा,
कर्ज अगोदरच्या संचालक मंडळाला कर्ज मिळू नये म्हणून कोणी प्रयत्न केले, आता ह्यांना कर्ज मिळालं म्हणून आम्ही पैसे मागतोय. आम्ही तुमचे पैसे मिळत होते, कारखाना चालू नव्हता.
नाही, माझा प्रश्न तसा तो नाहीये.
नाही भाऊ,
माझा प्रश्न असा आहे, कारखाना बंद होता, आता कारखाना चालू झालाय, शेतकरी सभा सभासदामधून समाधान व्यक्त होत आहे. एक माजी कामगार म्हणून तुम्ही सोन्याचे दिवस बघितले त्या कारखान्याचे, ते दिवस आता पुन्हा आणण्याचा प्रयत्न अभिजित पाटील करत आहेत. त्याच्या संदर्भात तुम्ही एक माजी तिथले कामगार म्हणून शेतकऱ्यांचा राजवाडा वाचवण्यासाठी त्यांनी केलेल्या प्रयत्नासंदर्भात काय सांगाल?
आम्हाला असं वाटतंय माननीय चेअरमन साहेब चेअरमन साहेबांनी कारखाना चालू केल्याबद्दल ह्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो अभिनंदन करतो. परंतु पाठीमागची साखर एक लाख नऊ हजार पोती होती आणि मोलाशेच होतं, साधारण अडोतीस ते चाळीस कोटीचं तो म्हणतो मटेरियल समजा चालू होतं, म्हणजे अगोदर शिल्लक होतं, ती विकून अधिक त्यांनी किती पैसे घातले, कुणाकुणं आणले, काय केले काय केले त्यांना माहिती, त्याबद्दल आम्ही समाधानी आहे तो म्हणतो.